शिक्षण संस्थांनी उच्च गुणवत्तेची परंपरा अखंडित राखण्याची गरज असे मत प्राध्यापक संजय मंडलिक यांनी व्यक्त केले. शिक्षण संस्थांनी उच्च गुणवत्तेची परंपरा व सातत्य राखण्याची गरज असल्याचे मत मंडलिक महाविद्यालयात निवृत्ती निमित्त आयोजित केलेल्या सदिच्छा समारंभात प्राध्यापक संजय मंडलिक बोलत होते. ते म्हणाले की शिक्षण संस्थांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्याबरोबर आधुनिक व कौशल्यपूर्ण शिक्षणाची सुरुवातही होत आहे. त्यामुळे संख्यात्मक वाढीबरोबरच गुणवत्तेलाही अपरिहार्य महत्त्व प्राप्त झालेले आहे. यावेळी निवृत्ती निमित्त प्राचार्य अर्जुन कुंभार, ग्रंथपाल तानाजी सातपुते व पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव महाविद्यालय गगनबावडा येथे प्राचार्यपदी निवड झालेबद्दल डॉक्टर टी एम पाटील यांचा सपत्नीक यथोचित सत्कार प्राध्यापक संजय मंडलिक यांचे हस्ते करण्यात आला. यावेळी प्राचार्य अर्जुन कुंभार म्हणाले, नवीन शैक्षणिक धोरण हे महाविद्यालयांना आव्हान असून ते पेलण्यासाठी सज्ज असले पाहिजे. यावेळी जयशिवराय एज्युकेशन सोसायटीसाठी पन्नास हजार आणि मंडलिक महाविद्यालयाच्या महात्मा फुले ग्रंथालयाच्या स्पर्धा परीक्षा ग्रंथासाठी पंचवीस हजार रुपये देत असल्याचे जाहीर केले. नूतन प्राचार्य डॉक्टर टी एम पाटील यांनी जयशिवराय एज्युकेशन सोसायटी व मंडलिक महाविद्यालयाची मुले आणि संस्कार यांची शिदोरी बळ देत राहील व नवीन जबाबदारी स्वीकारून नाविन्यपूर्ण उपक्रम तडीस नेत जयशिवराय एज्युकेशन सोसायटीचे नामलौकिक सर्वदूर पसरवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. या सदिच्छा कार्यक्रमास नामदेवराव मेंढके, शिवाजीराव चौगले, किरण गवाणकर, डी डी चौगले यांच्यासह शिक्षणप्रेमी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार एम ए कोळी यांनी मानले. सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.